संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी पठार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदचे कृषी सभापती अजय फटांगरे, फिंद्री marathi चित्रपटामधील सिने अभिनेत्री पूजा काळे, ॲडव्होकेट BR Gandole, Madhuri Dangale, Aslam Rangrez, Mayur Kale, Komal Chikane, जिल्हा परिषद सदस्या मीरा शेटे, संतोष शेळके, राष्ट्रवादीचे सरचिटणीस बाळासाहेब ढोले, इंद्रजित खेमनर, सरपंच रवी भोर, पोलीस पाटील दिवेकर, शिक्षक नेते राजू रहाणे, आबा फटांगरे, RP Rahane यांसह मान्यवरांची हजेरी होती. शाळेचे मुख्याध्यापक भोकनळ सर आणि भोकनळ मॅडम यांनी या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांचा सत्कार शाळेच्या वतीनं करण्यात आला. पठार भागातील दर्जेदार शाळा म्हणून गुंजाळवाडी पठार शाळेकडे पाहिलं जातं असं मनोगत प्रास्ताविकातून मुख्याध्यापक भोकनळ सर यांनी व्यक्त केलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची 1963 मध्ये स्थापना झाली आणि आम्ही दिसतोय माळरानावरती नंदनवन फुलवण्यासाठी. या युक्तीप्रमाणे खरोखरच नंदनवन फुलवण्यासाठी समस्त गावकऱ्यांनी खूप प्रयत्न केले आणि आज आपण जर तेव्हापासून विचार केला तर नक्कीच आपली शाळा खूप प्रगतीपथावरती आहे. आपल्या शाळेचा विकास हा नक्कीच खूप चांगला झालेला आहे. 2008 ते 2019 या 10 वर्षामध्ये आपल्या शाळेचा चढता आलेख आपणा समोर आहे. अतिशय 25 एक विद्यार्थी संख्या असलेली शाळा आपली 50 विद्यार्थी संख्येपर्यंत पोहोचलेली आहे. ISO मानांकित अशी शाळा आहे. शाळेचं एक ॲप सुरू झालेलं आहे. त्यानंतर शाळा सिद्धीमध्ये आपली अ श्रेणीमध्ये शाळा आहे आणि आपली डिजिटल क्लास अशी शाळा आहे. सेमी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. सर्वच क्षेत्रामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जिल्हा स्तरावरती आपल्या शाळेने चांगलं घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. आणि आपल्याला तसा हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम साधारणतः 21 मार्चला घ्यायचा होता, कारण 18 मार्चला आपल्याला इंटरॅक्टिव्ह टीव्ही मिळणार होता आणि आपलं स्कूल इंटरॅक्टिव्ह स्कूल होणार होतं आणि सन्माननीय नामदार साहेबांच्या हस्ते आपल्याला इंटरॅक्टिव्ह स्कूलचं उद्घाटन ठेवायचं होतं. परंतु इंटरॅक्टिव्ह टीव्ही आणि इंटरॅक्टिव्ह बोर्ड जो आहे तो आपल्याला उपलब्ध न झाल्यामुळे आणि आचारसंहितेच्या शक्यतेमुळे आपण आज हा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सर्वजण आपण उपस्थित आहात, त्याबद्दल मी मुख्याध्यापक या नात्याने प्रथमतः तुमचं स्वागत करतो.
तर गुंजाळवाडी पठार शाळेची माजी विद्यार्थिनी पूजा काळे याच गावची आहे. याच शाळेमधून शिक्षण घेऊन तिनं सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलं. याचा सर्वांना अभिमान असल्याचे गौरवोद्गार चित्रपटाचे दिग्दर्शक BR Gandole यांनी काढले.
ज्या शाळेमध्ये लहानचं माणूस मोठं झालं त्या शाळेत माणूस घडला आणि त्याच शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेत असताना त्याच सांस्कृतिक कार्यक्रमात प्रमुख पाहुणं म्हणून जी शाळा आमंत्रित करते, खरंच ती शाळा आणि त्या शाळेचे संस्कार कौतुकास्पद आहे आणि भाग्यवान आहे ती मुलगी का जिला या ठिकाणी आमंत्रित केलं.
मागच्या 2-3 महिन्यापूर्वीच महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांनी माझ्या चित्रपटाचा मुहूर्त केला. अजय भाऊ पण होते त्या मुहूर्ताला. फिंद्री नावाचा एक marathi चित्रपट, आपल्या संगमनेर तालुक्याचा चित्रपट लवकरच महाराष्ट्रात प्रदर्शित होईल. अशा ह्या चित्रपटामध्ये मुख्य नायिकाचं काम पूजा काळे करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की या गुंजाळवाडी पठार सारख्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेली विद्यार्थिनी आज एका फिंद्री नावाच्या चित्रपटामध्ये मला लीड रोलसाठी मिळते. ही खरंच मोठी कौतुकास्पद बाब आहे.
सांस्कृतिक कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. मी आज जे काही चित्रपटामध्ये काम करतेय यामध्ये या शाळेचा मोठा वाटा आहे, असं यावेळी सिने अभिनेत्री पूजा काळे हिनं सांगितलं.
मला ज्यांच्यामुळे ही संधी मिळाली त्यांचे भोगणार सरांचे मी आभार मनापासून मानते. आणि खरं तर माझं लहानपणी चौथीपर्यंत शिक्षण या शाळेत झालं. मला इथेच कलामंच मिळालं. ह्या कलामंचामुळेच मला चित्रपट क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली. ह्या शाळेने माझ्या कलागुणांना वाव दिला, म्हणूनच मी आज इथपर्यंत आली. आज खऱ्या अर्थाने मनगळी भरून येतं, बालपणीच्या आठवणींना उजाळा मिळतो. मी खूप भाग्यवान आहे. या शाळेत योग्य मार्गदर्शनामुळेच मला इथपर्यंत पोहोचता आलं. माझ्या कलागुणांना वाव देणारी शाळा, सांस्कृतिक पाया भक्कम करणारी शाळा ही माझी गुंजाळवाडीची शाळा आहे आणि मला अभिमान आहे मी ह्या शाळेची माझी विद्यार्थिनी.
भोकनळ सरांचं काम चांगलं असून त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या शाळांचा दर्जा उंचावत आहे याचा सार्थ अभिमान असल्याचं कृषी सभापती अजय फटांगरे यांनी सांगितलं.
पठार भागातली सगळ्यात सुंदर पहिली शाळा जी असेल आणि तालुक्यामध्ये सर्वात पहिली जी काही सेमी इंग्लिश स्कूल जे चालू झालं असेल तर ते गुंजाळवाडी पठारामध्ये चालू झालं आहे. त्या काळाचे DP Phatangare sir असतील, अजून एक फटांगरे सर होते, आवारी सर होते, या सर्वांनी खूप सारी मेहनत करून ह्या शाळा खूप सुंदर केली. सेमी इंग्लिश स्कूल चालू झालं. आणि ह्या गावाचं एक वैशिष्ट्य मला माहिती आहे, ह्या शाळेमध्ये जे जे विद्यार्थी शिकले ते विद्यार्थी या शाळेला विसरले नाही आणि ते विद्यार्थी कुठे बाहेर नोकरीला असले काही असले तरी शाळेला काही ना काही मदत करत असतात. असे खूप सारे विद्यार्थी आहेत ते सारे या शाळेला मदत करत असतात. आणि ह्या शाळेविषयी अजून सांगायचं ठरलं, आता सुद्धा या शाळेला 50 पट आहे. हायवेच्या शेजारी गाव असलेलं, शहराच्या पण शहराच्या असलेलं, तरी ह्या गावची विद्यार्थी संख्या आज 50 राहिलेली आहे, टिकून राहिली आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्व पालकांचा आपल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियम मध्ये घालण्याचा कल जास्त आहे, तरी सुद्धा आपण marathi शाळेमध्ये घातलं. आज इंग्लिश मीडियम स्कूलची परिस्थिती आणि जिल्हा परिषद शाळांची परिस्थिती, आज इंग्लिश मीडियमचे मुलं बाहेर निघतायत आणि जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये येत आहेत.
आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये काय येत आहे, तर आमचे शिक्षक आता खरोखर मनापासून काम करतायत, मनापासून प्रयत्न करतायत आणि मनापासून विद्यार्थ्याला घडवण्याचं काम चालू आहे.
तर या शाळेतील बालचमूंनी सादर केलेल्या गाण्यांनी सर्वांचीच दाद मिळवली.
मला खेळायला जायचे, जाऊ दे ना. माझ्या माझ्या भावाला जायचे, जाऊ दे ना. माझा सगळा अभ्यास झालाय, जाऊ दे ना.
हे स्नेहसंमेलन उत्साहामध्ये पार पाडण्यासाठी गावातील ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.